मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे शेवगाच्या शेंगांची मसालेदार रस्सा भाजी.
नमस्कार, Dhiraj Kitchen मराठीच्या आजच्या भागामध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय.
तर चला आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. शेवगाच्या शेंगा, ज्याला आम्ही मुंगण्याच्या शेंगासुद्धा म्हणतो, तर ही मुंगण्याच्या शेंगाची रस्सा भाजी करण्याकरिता इथे मी चार शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहे. शेंगा अगोदर स्वच्छ धुवून व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार त्याचे साल काढून घ्यायचे व कट करून घ्यायचे. साधारण दोन इंचाचे काप करून घेतलेले आहे. काप करून झाल्यावर या शेंगा पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या. त्यानंतर वाटण तयार करण्याकरिता लोखंडाचा पॅन गरम करून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये छोटंसं तमालपत्र, एक लवंग, दोन काळी मिरी, थोडंसं दगडफूल, एक वेलची, कलमी किंवा दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, थोडेसे स्टारफूलचे तुकडे व जावित्रीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे. अगदी थोडेसे घेतलेले आहे, फक्त फ्लेवर येण्याकरिता. हे मसाले तेलामध्ये घालून याचसोबत उभा चिरलेला कांदा घालून या कांद्याला गोल्डन ब्राऊन रंग येतपर्यंत मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये चार चमचे भाजलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. या जागेवर तुम्ही सुकं खोबरं सुद्धा घालू शकता. यासोबत एक चमचा खसखस घालून हा मसाला आणखीन चार ते पाच मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. तर असा ब्राऊन रंग येतपर्यंत तुम्हाला खरपूस भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच भाजीला छान असा तवंग येतो. हा मसाला थोडा वेळ थंड करून मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये काढून यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी बारीक फाईन पेस्ट करायची. त्यानंतर पॅनमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करून यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं आहे व हे वाटण मस्तपैकी अजून छान असा ब्राउनिश रंग येतपर्यंत मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. याचमध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे फ्लेवर मस्त येतो. आता गॅसचा फ्लेम लो करून हा मसाला थोडा वेळ शिजू द्यायचा. तोपर्यंत जे सुके मसाले आपण वापरणार आहोत ते एका प्लेटवर काढून घ्यायचे. दोन चमचे धणेपूड, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा तिखट असलेला मिरची पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा गरम मसाला व अर्धा चमचा काळा मसाला घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवून हे मसाले काही सेकंद परतून घ्यायचे व यामध्ये आता तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं गरम पाणी घेऊन मिक्स करून यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यावर थोडा वेळ आणखीन मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. मसाल्याला वरतून तेल सुटायला लागलं की यामध्ये शेवगाच्या शेंगा घालायच्या आहे.
शेंगा मस्तपैकी मसाल्यामध्ये कोट करून घ्यायच्या व थोडा वेळ मसाल्यामध्येच परतायच्या. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे या शेंगा मसाल्याबरोबर लो फ्लेमवर शिजवून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता शेंगा मस्तपैकी परतल्या गेलेल्या आहे व आजूबाजूने तेलसुद्धा सुटलेलं आहे. हा मसाला मस्तपैकी शिजल्यावरच यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. वैदर्भीय पद्धतीची भाजी आहे त्यामुळे रस्सा पातळच राहील. रस्स्याला छान तवंग तर्री आली पाहिजे. आता यामध्ये वरतून चवीनुसार मीठ घालून हे एकदा मिक्स करून घ्यायचं व यावर पुन्हा झाकण ठेवून लो फ्लेमवर शेंगा शिजतपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर साधारण दहा ते बारा मिनिटे लो फ्लेमवर झाकण ठेवून ही भाजी शेंगा शिजतपर्यंत शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता शेंगा मस्तपैकी शिजलेले आहे. यावर वरतून कोथिंबीर घालून मिक्स करून गॅस बंद करायचा. अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत रस्सेदार शेवगा मसाला किंवा mungnyachya shengachi bhaji तयार आहे. ही भाजी भाकरीबरोबर तसेच गरमागरम फुलक्याबरोबर मस्त लागते व तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर वैदर्भीय पद्धतीची mungnyachya shenganchi bhaji कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. व आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.